Good afternoon student. मागील 3 तासापासून आपण कराची उद्दिष्टे अभ्यासत आहोत. कर आकारण्यामागची 6 उद्दिष्टे आपण पाहिली. त्यामध्ये पहिलं उद्दिष्ट पाहिलं होतं ते म्हणजे महसूल मिळविणे. दुसरं उद्दिष्ट पाहिलं होतं ते म्हणजे आर्थिक स्थैर्य निर्माण करणे. तिसरं उद्दिष्ट होतं उपभोग नियंत्रण करणे. चौथं उद्दिष्ट होतं राष्ट्रीय उत्पन्न वाढवणे. पाचवं उद्दिष्ट होतं उत्पन्नाचे पुनर्वितरण घडवून आणणे. आणि सहावं उद्दिष्ट होतं आर्थिक विकासाला चालना देणे. तर ही 6 उद्दिष्ट आपण यापूर्वीच्या तासांमध्ये पाहिली. या तासामध्ये आपण कर आकारण्यामागची, करारोपणामागची आणखी 2 उद्दिष्टे पाहणार आहोत. त्यामध्ये पहिलं उद्दिष्ट आहे रोजगार निर्माण करणे आणि दुसरं उद्दिष्ट आहे व्यापक समाजहित साध्य करणे. प्रामुख्याने या तासामध्ये आपण कर आकारण्यामागच्या या 2 उद्दिष्टांची चर्चा करणार आहोत. कर आकारण्यामागची ही जी 2 उद्दिष्ट आहेत ती उद्दिष्ट आपण समजावून घेणार आहोत. आता मागे 6 उद्दिष्ट पाहिली, हे 7वं उद्दिष्ट आहे रोजगार निर्माण करणे. सरकारला देशामधील जनतेला, देशामध्ये असलेल्या नागरिकांना, तरुण वर्गाला, कर्त्या लोकसंख्येला हाताला काम द्यावं लागतं आणि हे हाताला काम देत असताना सातत्याने लोकसंख्या वाढत जाते आणि या वाढत्या लोकसंख्येला रोजगाराच्या संधी निर्माण करून द्याव्या लागतात.
आणि आज आपण पाहतो, जगातील विकसनशील देशांमध्ये बेकारीचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणावर आहे. दिवसेंदिवस क्षणाक्षणाला वाढत जाणारी लोकसंख्या, ज्या प्रमाणात लोकसंख्या वाढते त्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या पाहिजे. पण भारतासारख्या देशामध्ये लोकसंख्या वाढीचा वेग अतिशय जास्त आहे आणि त्या तुलनेमध्ये विकासाचा वेग कमी आहे. आर्थिक विकासाचा वेग कमी, त्या तुलनेमध्ये लोकसंख्या वाढीचा वेग अधिक. त्यामुळे दिवसेंदिवस बेरोजगारीची समस्या भयावह रूप धारण करीत आहे. आज प्रचंड प्रमाणामध्ये देशामध्ये बेरोजगारी आहे. एका रोजगाराच्या संधीसाठी हजारो रोजगार मागणारे अर्ज करतात. त्यामुळे बेकारीचा प्रश्न हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा प्रश्न आहे. मग सरकार कर आकारणी करते, कराद्वारे सार्वजनिक महसूल प्राप्त करते. कर या साधनाचा पर्याप्त वापर करून महत्तम सार्वजनिक उत्पन्न प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि कराद्वारे खात्रीशीर उत्पन्न प्राप्त होते. आणि हे कराद्वारे जे उत्पन्न प्राप्त होते सरकारला, त्या कर उत्पन्नाच्या द्वारे सरकार देशामध्ये आर्थिक विकासाची कामे हाती घेतं, देशामध्ये वेगवेगळे उद्योगधंदे हाती घेतं, धरणं, जलसिंचन व्यवस्था, रस्ते, रेल्वे ही कामं हाती घेतं आणि कर रूपाने प्राप्त झालेलं भांडवल या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी वापरतं.
आणि हे करीत असताना सरकार रोजगार निर्मितीक्षम उद्योगांवर भर देतं. म्हणजे ज्या उद्योगाद्वारे जास्त लोकांना रोजगार प्राप्त होईल, जे उद्योग श्रमप्रधान आहेत, भांडवलाचा कमी वापर करतात, अशा रोजगार निर्मितीक्षम उद्योगांना सरकार मदत करते, अशा उद्योगांची स्थापना करण्याचा प्रयत्न करते, अशा उद्योगांना सवलती देण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे अशा प्रकारचे उद्योग वाढीला लागतील, असलेल्या उद्योगाचा विकास होईल, नवीन उद्योगपती रोजगार निर्मितीक्षम उद्योग स्थापन करण्याचा प्रयत्न करतात आणि अशा उद्योगामधून देशात बेरोजगार लोकांना रोजगार संधी निर्माण होतात. आणि अशा रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी सरकार रोजगार निर्मितीक्षम उद्योगांना करामधून सुद्धा सवलत देते. सरकार इकडे श्रीमंत लोकांवर कर आकारते, संपत्ती कर आकारते, मालमत्ता कर आकारते, विक्री कर आकारते, उत्पन्न कर आकारते, असे विविध कर आकारून त्या ठिकाणी सरकार कर उत्पन्न मिळविते आणि या कर उत्पन्नाच्या माध्यमातून सरकार देशात जास्तीत जास्त रोजगाराच्या संधी कशा निर्माण होतील याचा प्रयत्न करते. आणि म्हणूनच आपण पाहतो की लोकशाही असलेल्या देशात जे पक्ष निवडणुका लढवतात त्या पक्षांच्या जाहीरनाम्यामध्ये रोजगाराच्या संधीचा उल्लेख केलेला असतो. येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही किती रोजगाराच्या संधी निर्माण करू, किती लोकांना रोजगार देऊ, हे त्या ठिकाणी सरकार त्यांच्या घोषणापत्रकामध्ये जाहीर करतं. म्हणजेच सरकार कराद्वारे जे उत्पन्न मिळवतं त्यामधून त्या ठिकाणी ते रोजगाराच्या संधी निर्माण करण्याचा प्रयत्न करतं. त्यासाठी ते रोजगार निर्मितीक्षम उद्योगांना सवलती देतं, त्यांना टॅक्समधून सुद्धा सूट देतं किंवा त्यांना कमी टॅक्स आकारतं.
सुरुवातीला काही दिवस त्यांना करामधून सूटसुद्धा दिली जाते. अशा प्रकारे सरकार कर आकारून रोजगार निर्माण करण्याचा प्रयत्न करते. रोजगार निर्मिती करणे हे कर आकारण्यामागचा एक उद्देश असतो. त्यानंतर 9 नंबरचा उद्देश आहे तो म्हणजे विदेशी व्यापार. विदेशी व्यापार अनुकूल करण्याचा प्रयत्न करणे, विदेशी व्यापारामध्ये वाढावा निर्माण करण्याचा प्रयत्न करणे, प्रतिकूल असलेला विदेशी व्यापार अनुकूल करण्याचा प्रयत्न करणे. आता विदेशी व्यापार म्हणजे काय? <clears throat> एका देशाचा इतर देशासोबत होणारा व्यापार त्याला आपण विदेशी व्यापार म्हणतो. त्यामध्ये विदेशी व्यापारात दोन बाजू असतात, आयात आणि निर्यात. आपल्या देशात निर्माण होणाऱ्या वस्तू आणि विदेशात विकल्या जाणाऱ्या वस्तू याला आपण निर्यात म्हणतो. आणि ज्या वस्तू विदेशात निर्माण होतात आणि आपल्या देशात आणल्या जातात त्याला आपण आयात म्हणतो. परंतु विकसनशील देशांची आयात ही निर्यातीपेक्षा अधिक असते आणि ती सातत्याने निर्यातीपेक्षा अधिक राहते. त्यामुळे विदेशी व्यापारामध्ये निर्यात कमी आयात जास्त अशी परिस्थिती निर्माण होते. प्रतिकूल विदेशी व्यापार दिसून येतो आणि असा प्रतिकूल विदेशी व्यापार प्रभाव टाकून अनुकूल करण्यासाठी सरकार कर या साधनाचा वापर करते. कर या साधनाचा वापर करून आयात निर्यातीवर कर आकारून सरकार प्रतिकूल असलेला विदेशी व्यापार अनुकूल करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे कर आकारून सरकार विदेशी व्यापारावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करते. सरकार विदेशी व्यापारात अधिक निर्माण करण्यासाठी, विदेशी व्यापारामध्ये तुटीऐवजी अधिक्य निर्माण करण्यासाठी कर आकारणी करते. मग तुटीऐवजी अधिक्य निर्माण करण्यासाठी सरकार आयातीवर जबर कर आकारते. विदेशातून आपल्या देशात होणारी आयात होणाऱ्या वस्तूवर सरकार जबरदस्त कर आकारते.
आणि त्यामुळे विदेशातून आयात होणाऱ्या वस्तू आपल्या देशात महाग होतात. उदाहरणार्थ, विदेशातून 10 रुपयाला प्राप्त होणारी वस्तू, त्या वस्तूवर जबर कर आकारून 5 रुपये कर आकारून ती वस्तू 15 रुपयाला करतात. 10 रुपये उत्पादन खर्च असलेली वस्तू 15 रुपयाला आपल्या देशामध्ये कर आकारून विकली जाते. मग ही महाग झालेली वस्तू, अशा वस्तूची लोक विदेशातून अशा महाग झालेल्या वस्तूची आयात जी केलेली आहे त्या वस्तूची मागणी कमी करतात, त्या वस्तूचा उपभोग कमी करतात आणि त्यामुळे विदेशातून आपल्या देशात होणारी आयात कमी होते, घटते. आणि या उलट सरकार आपल्या देशात तयार होणाऱ्या वस्तू ज्या विदेशात विक्रीसाठी जातात त्या वस्तूवरील कर दर कमी करते किंवा त्या वस्तूंना करातून सूट दिली जाते. त्यामुळे आपल्या देशात निर्माण होणाऱ्या वस्तू विदेशात स्वस्त वाटतात, विदेशातून आपल्या देशात येणाऱ्या वस्तू महाग वाटतात आणि आपल्या देशातल्या वस्तू विदेशात स्वस्त वाटतात. त्यामुळे आपल्या देशातील वस्तूला विदेशातून येणारी मागणी वाढते आणि विदेशातून आपल्या देशातील वस्तूला मागणी वाढल्यामुळे साहजिकच आपली निर्यात वाढते आणि निर्यात वाढल्यामुळे पूर्वीपेक्षा निर्यात जास्त होते आणि पूर्वीपेक्षा आयात घटते. कशामुळे? तर आयात वस्तूवर कर वाढवल्यामुळे आणि निर्यात होणाऱ्या वस्तूवरील कर कमी केल्यामुळे. त्यामुळे प्रतिकूल विदेशी व्यापार हा अनुकूल विदेशी व्यापार होतो. प्रतिकूल विदेशी व्यापारात आता अधिक्य निर्माण होते, आपली निर्यात वाढते आणि आयात कमी होते. अशा रीतीनं कर आकारून सरकार विदेशी व्यापारावर प्रभाव टाकते आणि विदेशी व्यापारावर प्रभाव टाकून आयात घटविण्याचा प्रयत्न करते व निर्यात वाढविण्याचा प्रयत्न करते. त्यामधून विदेशी व्यापार हा अनुकूल होतो. म्हणून विदेशी व्यापार अनुकूल करणे हाही एक कर आकारण्यामागील एक उद्देश असतो. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.